नमस्कार मंडळी,
नमस्कार मंडळी, आनंदमळा निसर्ग शाळेमध्ये आपलं स्वागत आहे.
आपलं स्वागत आहे.
मित्रांनो, आता उन्हाळा खूप वाढला आहे आणि उन्हाळ्यामध्ये आपण बाहेर गेलं की आपल्याला कंटिन्युअस काय ना काहीतरी एनर्जी आपली टिकवण्याकरता प्यायला लागतं. मग त्यामध्ये फ्रूट ज्यूस असेल, काही वेगवेगळ्या प्रकारची ड्रिंक्स असतील, ही आपण पिऊन आपली एनर्जी ही कॉन्स्टंट ठेवतो. सुश्रुत, तुला काय आवडतं बरं प्यायला?
उसाचा रस.
उसाचा रस. उसाचा रस आपल्या सगळ्यांनाच आवडतो, पण ह्या उसाचा रस काढल्यावरती उसाचं पाचट जे बाहेर येतं त्याचं आपण काय करत, त्याचं लोक काय करत असतील बरं?
कचऱ्याची गाडी घेऊन जात असेल.
इथेच तर खरी गोम आहे. कचऱ्याची गाडी सहसा बऱ्याच वेळा हे कचऱ्याचं बगॅस न्यायला नकार देते, कारण हा जो कचरा असतो किंवा हे जे पाचट असतं हे पाचट कुजायला खूप वेळ लागतो. त्यामुळे त्यांच्या बायोडिग्रेडेबल प्लांटमध्ये हे पाचट तसंच पडून राहतं आणि त्याला कुजायला जास्त वेळ लागतो इतर पदार्थांपेक्षा. त्यामुळे हे पाचट हळूहळू कुजतं आणि इतर पदार्थांची जी कुजण्याची प्रक्रिया असते ती पण स्लो करून टाकतं. त्यामुळे बऱ्याच वेळा ही कचऱ्याची गाडी हे बगॅस न्यायला किंवा हे उसाचं पाचट न्यायला नकार देते. आणि मग हे जे बगॅस असतं आणि हे जे पाचट असतं हे असंच कुठेतरी टाकून दिलं जातं. रस्त्याच्या कडेला, मोकळ्या जागेत हे पाचट टाकलं जातं आणि मग त्यावरती ह्याला गोडी असल्यामुळे, ह्या पाचटाला उसाची गोडी असल्यामुळे त्यावरती माश्या, डास यांची उत्पत्ती होते आणि आपल्या आरोग्याला धोका होतो. मग काय करता येईल बरं ह्याचं? तर आपण ह्या आनंदमळ्यामध्ये ह्याचा अतिशय सुंदर उपयोग केलेला आहे. पण त्याचा उपयोग समजून घेण्याकरता आधी आपल्याला समजून घेतलं पाहिजे की या पाचटामध्ये नक्की असतं काय. तुम्ही जर बघाल तर हे जे उसाचं पाचट असतं हे हाताला खूप कडक लागतं, आहे की नाही?
हम्म.
सो ह्यामध्ये बेसिकली सेल्युलोज, हेमिसेल्युलोज आणि लिग्निन, म्हणजे अगदी लाकडामचाचं जे मटेरियल असतं लिग्निन, ते इथपर्यंत याच्यामध्ये घटक असतात. आणि हे जे सगळे घटक असतात ते टप्प्याटप्प्यामध्ये कुजतात आणि हे कुजायला लागणारा वेळ ह्याचाच आपल्याला एक मोठा उपयोग होतो, ते म्हणजे आपल्या पर्माकल्चरच्या वाफ्यांमध्ये. पर्माकल्चरमध्ये हे जे पाचट असतं हे हळूहळू कुजून त्यातून खत तयार होतं. त्यामुळे आपल्या झाडांना, पिकांना हे खत आहे ते खूप लाँग टर्मपर्यंत, म्हणजे खूप जास्त वेळापर्यंत ह्याचं खत आपल्याला उपलब्ध होऊ शकतं. म्हणून असं हे जे उसाचं पाचट आहे ते आपण रसवंती गृहामधनं उचलून आणतो आणि ते आपल्या आपल्या पर्माकल्चर गार्डनमध्ये आपण त्याचा उपयोग करतो. पण तू जर बघितलंस तर उचलून आणलेल्या पाचटामध्ये खूप जास्त कचरा असतो.
हम्म.
हे बघ, हे प्लास्टिकच्या पिशव्या, प्लास्टिकच्या स्ट्रॉज ह्या आधी आपल्याला वेगळ्या करायला लागतात, कारण ह्या जर आपल्या शेतात गेल्या तर आपल्या शेताला खूप मोठं नुकसान होतं. त्यामुळे हे पाचट इथं आधी आणलं जातं आणि नंतर त्यामधून आपण हे सगळं प्लास्टिक बाजूला करतो आणि नंतर हे पाचट आपण आपल्या पर्माकल्चरच्या बेडमध्ये टाकतो. चला आपण बघूयात ह्याच्या या पाचटाचा थर आपण नक्की कुठल्या लेवलला देतो ते.
हे आहेत आपले पर्माकल्चरचे वाफे. ह्यामध्ये तुम्ही जर बघाल तर सगळ्यात खाली हा लाकडाचा थर असतो, जे पुढच्या 8 ते 10 वर्षामध्ये कुजतं. त्यानंतर झाडाच्या फांद्या याच्यावरती असतात आणि त्याच्या वरच्या लेअरमध्ये आपण हे उसाचं पाचट टाकतो. आणि हे जे पाचट आहे हे खूप काळापर्यंत या वाफ्याला धरून ठेवतं आणि त्याचबरोबर हे हळूहळू कुजल्यामुळं ह्यातले जे अन्नद्रव्य आहेत ते खूप वेळापर्यंत ह्यात लावलेल्या भाजीपाल्याला आणि वेगवेगळ्या पिकांना मिळतात. आणि अशा प्रकारे ह्या पाचटाचा आपल्या ह्या गार्डनला हा खूप मोठा उपयोग होतो. तर मित्रांनो, असं हे बहुगुणी पाचट आपल्याला आपल्या वाफ्यांमध्ये हे खूप मोठ्या प्रमाणात न्यूट्रिएंट सप्लाय करतं आणि फायबर्स सप्लाय करतं. आपण जेव्हा भाजीपाल्याची कुंडी भरता किंवा आपल्या घरामधले जेव्हा आपण एखादा वाफा भरता तेव्हाही हे पाचट आपण आपल्या घरामध्ये यूज करू शकता आणि पर्यावरणाची आणि आपल्या आरोग्याची हानी होण्यापासून वाचवू शकता. तर मित्रांनो, आवडला ना तुम्हाला आजचा हा व्हिडिओ? आमचे असेच अनेक एक व्हिडिओ बघण्याकरता आमच्या व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.
लाईक करा आणि शेअर करा,
तसंच आमच्या आनंदमळा नॅचरल या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा. धन्यवाद.
धन्यवाद.